Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
यवतमाळ जिल्हा महसूल विभाग आणि पोलीस विभागाने अवैधरित्या रेती उपसा सुरू असलेल्या रेती घाटावर संयुक्तरित्या धडक कारवाई करून सात कोटीपेक्षा जास्त रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. काही दिवसांपूर्वी जिल्ह्यातील एका रेती घाटावर अवैध रेती तस्करी संबंधाने वाद होऊन अग्निशस्त्राद्वारे गोळीबार करून जीवे मारण्याचा प्रयत्न आणि वाहनांची तोडफोड करण्याचा प्रकार झाला होता. सदर प्रकारासंबंधाने पोलीस ठाणे महागाव येथे संबंधितांविरुद्ध खुनाचा प्रयत्न करून दंगल केल्याप्रकरणी विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. आगामी काळात असणाऱ्या लोकसभा निवडणूक दरम्यान जिल्ह्यात कोणताही अनुचित प्रकार होऊ नये आणि शांतता राहावी, तसेच पुन्हा असा कोणताही प्रकार जिल्ह्यात घडू नये यासाठी जिल्हा दंडाधिकारी यवतमाळ आणि पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी संयुक्तरित्या छापा कारवाईची मोहीम आखून दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री दरम्यान पोलीस ठाणे बाबुळगाव, आर्णी आणि महागाव हद्दीतील रेतीघाटावर धडक छापा कारवाई केली. छापा कारवाईत पोलीस ठाणे बाबुळगाव हद्दीतील नांदेसावंगी रेतीघाटावरून लिलाव न झालेली चारशे ब्रास रेती तसेच पोलीस ठाणे आर्णी हद्दीतील राणी धानोरा रेतीघाटावरून प्रत्येकी चार ब्रास रेती भरून असलेले पाच टिप्पर, एक स्कॉर्पिओ, चारचाकी वाहन, तीन पोकलँड मशीन, एक जेसीबी व रेती उपसा करण्याकरिता वापरात आणल्या जाणाऱ्या नऊ बोट तसेच पोलीस ठाणे महागाव हद्दीतील बोसा रेती घाटावरून रेती भरून असलेले बारा टिप्पर, दोन पोकलँड मशीन, दोन जेसीबी, रेती उपसाकरिता वापरात आणल्या जाणाऱ्या पाच बोट असा तिन्ही घाटावरील एकूण सात कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्या संबंधाने संबंधितांविरुद्ध पोलीस ठाणे बाबुळगाव, आर्णी आणि महागाव येथे एकूण त्रेपन्न आरोपितांविरुद्ध गुन्हे नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असून आतापर्यंत सात आरोपितांना ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कारवाई जिल्हाधिकारी यवतमाळ श्री पंकज आशिया, पोलीस अधीक्षक यवतमाळ डॉक्टर पवन बनसोड, उपविभागीय अधिकारी पांढरकवडा, उमरखेड, दारव्हा तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी यवतमाळ, उमरखेड, दारव्हा, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा ठाणेदार बाबुळगाव, आर्णी, महागाव व त्यांच्या अधीनस्थ अधिकारी अंमलदार व स्थानिक गुन्हे शाखेकडील अधिकारी अंमलदार यांनी यशस्वीरित्या पार पाडले आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.